नमस्कार, ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय तांदळाच्या पिठापासून अगदी खुसखुशीत आणि खमंग अतिशय प्रमाणबद्ध तांदळाचे पट्टी पापड इतके खुसखुशीत होतात की तुम्हाला विश्वास बसणार नाही की आपण घरी बनवलेले आहेत. Business जरी करत असाल, याच्या अगोदरसुद्धा बरेचसे व्हिडिओ अपलोड केले. पापडखार जरा जरी जास्त झाला तर तांदळाच्या पापडाची चव लागत नाहीत, व्यवस्थित खमंग असे लागत नाहीत. तर हे पापड करायला अतिशय सोप्या पद्धतीने सांगितलेले आहेत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आतापर्यंत बरेचसे तांदळाचे पट्टी पापड टाकलेले आहेत, तेही व्हिडिओ तुम्हाला नक्की फायद्याचे ठरतील, ते एकदा चेक करा. तर बघू शकता तोडल्यानंतर खुसखुशीतपणा एकदम परफेक्ट आहे, बिलकुल तेलकट होत नाहीत, जसं की आपण लहानपणी खायचो ते पापड आहेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण अर्धा किलो तांदळाच्या पिठापासून हे पापड बनवतोय. तर इथं 3 ग्लास पीठ म्हणजेच अर्धा किलो होतं. तांदूळ स्वच्छ धुवून घ्या किंवा पुसून घेऊन बारीक असे दळून आणायचे आहेत, म्हणजे अशा प्रकारे पीठ तयार होतं. एकदम छान बारीक पीठ दळून आणायचे, मोठं मोठं राहिलं नाही पाहिजे. मोठं मोठं जर राहिलं तर पापड व्यवस्थित होणार नाहीत त्यामुळे. आणि तांदूळ व्यवस्थित पुसून जरी घेत असाल तर ओल्या कपड्याने छान पुसून घेऊनच थोडंसं हडकून दळून आणायचं आहे, जेणेकरून खूप ओलसर पण दळून आणायचं नाही, नाही तर जास्त दिवस ते टिकत नाही. आता इथं पापडखार घेतलेला आहे मी, इथं अर्धा किलोचं प्रमाण घेते आहे, म्हणजे अर्धा किलो पिठासाठी प्रमाण घेते आहे. तर इथं बरोबर सपाट असा चमचा, जेणेकरून खूप फुल भरायचं नाही. खूप फुल भरला चमचा तर मग पापडखार जास्त होईल, जास्त जर झाला तर पापड चवीला व्यवस्थित लागणार नाही. तर बघू शकता एवढा मी पापडखार बाजूला केलेला आहे. तर इथं आपण 1 चमचा पापडखार घेतलेला आहे आणि 1.5 चमचा मीठ, आणि दोन्हीचं प्रमाण जर म्हटलं तर 20 ग्रॅम घेतलेलं आहे, याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही. बरेच जण पापड बनवतात पण त्याची क्वालिटी कशी आहे किंवा चव कशी आहे याच्यावर त्याचा व्यवसाय आधारित असतो, त्यामुळे फरक नाही पडला पाहिजे किंवा क्वालिटीमध्ये फरक नाही पडला पाहिजे. तर हे अशा प्रकारे आपण प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता आपण इथं मोठा गॅस केलेला आहे आणि मोठ्या गॅसवर ॲल्युमिनियमचं जाड बुडाचं पातेलं ठेवायचं आहे. आता पाणी मोजून घेऊया. तर इथं आपण 3 ग्लास पीठ घेतलेलं आहे, तर 3 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत पाव पाव ग्लास 3 वेळा टाकायचे, म्हणजे एका ग्लासला 1.25 ग्लास पाणी वापरायचं आहे. जर का तुम्ही 1.5 ग्लास वापरला तर पीठ जर पातळ झालं तर मशीनमधून असं सहज खालती येतं आणि पापड व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे ह्या मशीनला पाण्याचं प्रमाण तितकंच परफेक्ट टाकून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की 1.5 ग्लास टाकलं तर काय होईल, 1.5 ग्लास जर टाकलं, आता हे पापडखार आणि मीठ याच्यामध्ये टाकून घेतले तर हा 1.5 ग्लास जर पाणी टाकलं तर ते पीठ पटकन शिजल्या जाईल, पण नंतर सैलसर होतं. आपण इथं 1 ग्लास पिठासाठी 1.25 ग्लास पाणी टाकून हे पीठ थोडंसं 5 मिनिट 10 मिनिट एक्स्ट्रा जरी वाफवून घेतलं तरी लेवल होते आणि इथं खूप वेळ शिजवायचं सुद्धा गरज नाही. पीठ अगदी 15 मिनिटामध्ये किंवा 10 मिनिटामध्येच हे पीठ वाफवून होतं आणि अगदी पटकन हे पापड तयार होतात. तर पापडखाराने मीठ टाकल्यानंतर ढवळून घेतले. आता हे झाकून घेऊन खळखळ अशी उकळी येऊ द्यायचे. थोडीशी उकळी आली की पीठ टाकायचं नाही किंवा कमी पाणी गरम झालं तर पीठ टाकायचं नाही, त्याला खळखळून उकळी आली कीच पीठ आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर बघू शकता पाण्याला छान खळखळून उकळी आलेली आहे. आणि गिरणीमधून दळून आणल्यानंतर पीठ चाळून घेतल्याशिवाय ॲड करायचं नाही, नाहीतर पापड करताना इतकी परेशानी होते. थोडं जरी काय अडकलं तरी पट्टी व्यवस्थित येत नाही, तुटल्या जाते किंवा मधून अशी चिरल्या जाते. त्यामुळे बारीक चाळणीनं हे पीठ छान चाळूनच घ्यायचं आहे, त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर इथं मी पीठ चाळताना तुम्हाला दाखवलं नाही, पीठ इथं चाळून घेतले. आता लाटण्याने हे आपल्याला ढवळून घ्यायचे, त्यामुळे लाटण्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता असं छान खळखळून पाण्याला उकळी आले, हे बघा अशा प्रकारे. आता आपण पीठ थोडंसं थोडंसं एक हाताने लाटणं फिरवायचं आणि एक हाताने पीठ याच्यामध्ये ॲड करायचं आहे. दोघींची वगैरे बिलकुल गरज पडत नाही. जर का तुमच्याकडं एखादी व्यक्ती असेलच हे काम करण्यासाठी तर मशीन फिरवायला दुसऱ्यांचीच मदत घ्यावी लागते, हटताना मदत घ्यायची गरज नाही पडत असं म्हणायचं आहे मला. तर आता हे बघा पूर्ण पीठ टाकून घेतल्यानंतर आता एकदम फास्ट गॅस आहे बघा, जोपर्यंत आपण हटत नाही तोपर्यंत एकदम फास्ट गॅस ठेवायचा आहे आणि इतकं फास्ट हटून घ्यायचं हे सगळं, जेणेकरून ह्या पिठाचा कण ना कण भिजला पाहिजे. आणि विशेष म्हणजे जराही कोरडं पीठ जर तुम्हाला वाटलं, आता बऱ्याच वेळा काय होतं नवीन तांदूळ असतील तर पाणी कमी लागतं आणि जुने तांदूळ असतील तर पाणी थोडंसं कमी पडतं. तर थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा, गरम पाणी बाजूला करून घेतलेलं, ते पण अंदाजे घ्यायचं नाही तर मोजूनच घ्यायचं. असं पण 1 ग्लास पिठासाठी आपण 1.25 ग्लास पाणी वापरले तर जुनं तांदूळ असेल तर तुम्हाला 1 ग्लास पिठासाठी 1.5 ग्लास पाणी किंवा 1.5 ग्लासला थोडं कमी पाणी लागू शकतं, हे लक्षात घ्यायचं आहे. आता इथं कसं आहे, मी जेव्हा करते ना पहिल्यांदा तेव्हा ते तांदूळ कसं आहे हे बघते आणि त्याच्यानंतर रेसिपी शूट करून परत मी हे व्हिडिओ बनवते, त्यामुळे पाण्याचं प्रमाण ॲक्झॅक्ट सांगितलेलं असतं. आता बघा छान हलवून घेतल्यानंतर लाटण्याचं सुद्धा मी काढून घेतलेलं आहे आणि हे झाकून ठेवूया आपण 10 ते 15 मिनिटासाठी. आणि 10-15 मिनिटासाठी जरी ठेवलं तरी 3-4 मिनिटांनी मध्ये मध्ये चेक करायचं आहे. आता इथं मी अगदी लो फ्लेमवर ठेवलेलं आहे, मीडियम गॅसवर सुद्धा नाही. जर का मीडियमवर ठेवताल तर पातेलं बरोबर बुडाला लागणार आणि पीठ थोडासा वास येतो त्या पिठाचा करपल्याचा, तर एकदम लो फ्लेमवर ठेवायचं आहे. तर बघू शकता बरोबर 15 मिनिट झालेलं आहे. 15 मिनिटामध्ये 2 ते 3 वेळा मी हे पीठ हलवून घेतलेलं आहे. याच्यातून छान वाफसुद्धा येते. आता परत हे पीठ असं छान असं हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं योग्य वाटेल त्यांनी हे हलवून घ्यायचं, म्हणजे वरचं पीठ खाली गेलं पाहिजे, खालचं पीठ वरती आलं पाहिजे.
आणि जर का तुम्हाला वाटलंच थोडंसं पीठ कोरडं राहिले किंवा व्यवस्थित झालं नाही, पण 15 मिनिटामध्ये ना आरामात होते. फक्त पीठ जेव्हा आपण टाकतो पाण्यामध्ये आदनमध्ये तेव्हा फास्ट गॅसवरच हे मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. जर का लो फ्लेमवर केला तर मग पीठ शिजायला खूप वेळ लागेल आणि पीठ व्यवस्थित शिजणार नाही. पीठ जर व्यवस्थित शिजलं नाही तर पापड फुलत नाही, त्याचे कटकट पापड होतात. तर आहे तसंच जसं प्रमाण सांगितलं आहे तेच प्रमाण घेऊन व्हिडिओ जसा सांगितला आहे तशा प्रकारे करा, बिघडणार नाही. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि इतकी परफेक्ट रेसिपी फक्त रुचकर स्वादवर बघायला भेटते, का तर आपला हा Business नाही आहे. तर मी थोडंसं तुम्हाला लाटण्याचं पीठ दाखवते कशा प्रकारे झाले ते बघा. अगदी मस्त असं लोण्यासारखं हे झालेलं आहे, एक जीव असं. आणि आपण Business वगैरे करत नसल्यामुळे तुम्हाला A to Z recipe me perfect सांगते, नाही तर बऱ्याच वेळा जे Business करतात ना पापडचा असो कुठलाही असो, ते परफेक्ट रेसिपी कधीही सांगत नाही. तुम्ही कुठेही बघा, यूट्यूबवर व्हिडिओ बघा, ते अर्धीच रेसिपी ते दाखवतात, पूर्ण रेसिपी बिलकुल दाखवत नाहीत. पण रुचकर स्वादवर तुम्हाला A to Z माहितीसह पूर्ण रेसिपी परफेक्ट अशी सांगितली जाते. त्यामुळे Business जरी करत असाल ना तर तुमचे पापड खाल्ल्यानंतर ती व्यक्ती कधीच दुसरीकडून पापड घेणार नाही, एवढं मात्र नक्की. आता कितीतरी Business आपले व्हिडिओ पाहून चालू झालेले आहेत, बऱ्यापैकी ते प्रॉफिट कमवतात. गॅस जे आहे ते मी बंद करून घेतला आहे, 15 ते 20 मिनिट झालेले आहेत बरोबर. हे बघा अशा प्रकारे. आणि इथं बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देऊनच मी व्हिडिओ करते, जेणेकरून पहिल्यांदा जरी करत असाल ना तेव्हा परफेक्ट रेसिपी तुमचीसुद्धा होईल. तर आता हे पीठ तयार झाल्यानंतर आपण टेरेसवर ही पापड सुकाय घालणार आहोत. अशा प्रकारे ही मशीन आहे आणि 500 ते 600 रुपयाला फक्त ही मशीन भेटते. आणि जर का तुमच्या घरात एक दोघे असाल आणि उन्हाळा चालू आहे सध्या, तर ही पट्टी पापड करूनसुद्धा तुम्ही विकू शकता. आता मी धुवून घेतली होती ही मशीन, पण लोखंडाची असल्यामुळे ना याला थोडासा गंज येतोच येतो. आणि काय करायचं, जेव्हा आपण वर्षभर ठेवतो ना तेव्हा स्वच्छ धुवून घेतल्यावर कोरडी केल्यावर थोडंसं तेलाचा हात लावून पुसून घेऊन ह्याला ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं तर गंज पकडत नाही. आता ही लोखंडाची मशीन आहे आणि ही मशीन तुम्हाला ऑनलाईन बिलकुल भेटत नाही, हिला ऑफलाईन कुठल्याही भांड्याच्या दुकानामध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. आणि जर का कुठल्या अनेक एरियामध्ये ही मशीन भेटत नव्हती तर त्या व्यक्तींनी जिथे भेटते तिथून घेतले किंवा ह्या मशीनचा फोटो त्या भांड्याच्या दुकानदाराला दाखवायचा, ते अशा प्रकारे ते मागवून घेतात. तर हे बघा, ही पाटी जी आहे ती मी बनवून घेतलेली आहे. म्हणजे जिथं गोदरेज कपाट बनवतात ना तिथं जाड पत्र्याची ही पाटी बनवून देतात. म्हणजे शेवायची पाटी आहे ती घेऊन जायचं मापाला आणि अशी एकदम बारीक अशी रेष, का तर ह्या मशीनच्या पाटीने ना पापड जे आहेत ती असे जाड व्हायचे किंवा पाटी जी आहे ती छोटीशी यायची. त्यामुळे मी इथं ह्याच मशीनला अशी दुसरी पाटी बनवून घेतल्यामुळे पापड इतके परफेक्ट होतात म्हणतात. आणि पट्टीसुद्धा एकदम पातळ येते आणि त्यामुळे खुसखुशीत पापड होतात. आता त्यासाठी तुम्हाला एक फळी लागेल. अशा प्रकारे कुठलीही फळी घेतली तरी चालेल, पण ही फळी अशी जपून ठेवायची आहे. ह्या मशीनला फळीच लागते, कॉटला वगैरे तुम्हाला बसत असेल तर चांगली गोष्ट आहे. आता इथं मशीन लावून घेऊया फळीला. तर मी फळीला मशीन लावून घेतले. आता इथं पीठ आपलं परफेक्ट झालेलं आहे. जर का तुम्हाला वाटलंच मध्ये मध्ये थोडं कोरडं राहिले तर प्लेटमध्ये टाकून इतकं छान मळून घ्यायचं किंवा कॅरीबॅगमध्ये टाकून एकजीव होईल इथपर्यंत हे मळून घ्यायचं आहे. आता इथं पीठ बरोबर झाल्यामुळे मी काही मळून घेत नाही, तरी पण पहिल्यांदा थोडंसं चेक करून बघूया आता पीठ परफेक्ट आहे का. त्याच्यानंतर थोडंसं टाकून हे बघा अशा प्रकारे ताटात जसं जसं लागेल ना तसं तसं मळून घेतलं तरीही चालतं, एकदम जरी नाही मळलं तरी. पण एकदम मळून घेतलं ना मग परत परत ते करायची गरज पडत नाही. एखादी मोठी जाड कॅरीबॅग घेऊन त्याच्यामध्ये टाकून असं छान मळून घ्यायचं एकजीव होईपर्यंत. आता थोडंसं पीठ मी मळून घेतलेलं आहे. हे पीठ आता आपण मशीनमध्ये टाकून घेऊया. आणि मशीनमध्ये टाकल्यानंतर पीठ व्यवस्थित झालं ना तर अगदी सरासर हे पापड येतात. जर का थोडं पांढरं पीठ जरी कुठं अडकलं ना पाटीमध्ये तर मग तुटल्यासारखे पापड होतात किंवा होल पडतात किंवा असा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे पीठ एकदम एकजीव होईपर्यंत असं मळून घ्यायचं आहे. हातावर मळल्यानंतर लगेच लक्षात येतं बघा पीठ कितपत छान झालेलं आहे का नाही ते. पापड खार मिठाचं प्रमाण ते इतकं परफेक्ट झाले ना, किती जरी खाल्ले ना तर मनच भरणार नाही, इतके पापड सुंदर होतात हे. तर आता हे पीठ टाकल्यानंतर पापड पहिल्यांदा थोडासा एखादा तरी पापड थोडासा बाकडा तिकडा येतो थोडंसं सेटिंग होईपर्यंत. त्याच्यानंतर हे बघा एकदम छान असे पातळ पापड हे येतात आणि दिसायला तितके सुंदर दिसतात आणि भराभर होतात. पण इथं दोन व्यक्ती तरी आरामात लागतात, एक फिरवण्यासाठी आणि एक. आणि काय करायचं, ज्याच्यावर टाकायचेत ना सकाळी सकाळी उन्हाच्या अगोदर केले ना तर असं ज्याच्यावर टाकायचेत पापड त्याच्या कडेकडेनं असं आपल्याला मशीन फिरवून घेऊन हे पापड तयार करता येतात. का तर आपण एवढ्या गरम खायचं म्हटलं तर एवढं जास्त क्वांटिटीमध्ये करत नाही, त्यामुळे. पण विक्रीसाठी जर म्हटलात ना तर तुमच्याकडे तसे बॅरक वगैरे बनवलेले असतात किंवा छोट्या पट्ट्या, जेणेकरून त्या पट्ट्या आपण पलटी करून पापड त्याच्यावर टाकू शकतो. थर्माकोलच्या जरी पट्ट्या घेतल्या तुम्ही तरी तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर बघू शकता एकदम छान असे आपले हे पापड तयार करून झालेले आहेत निम्म्यापैकी तरी. आणि एवढ्याला 10 ते 15 मिनिटसुद्धा लागत नाही, इतके पटकन हे पापड आपले तयार करून होतात. तर बघू शकता एवढं पीठ राहिलेलं आहे. तर मी परत एकदा हे पाणी थोडंसं अगदी हलका, का तर गरम आहे पीठ, थोडंसं मला खाली वाटलं की कोरडं पीठ आहे. तर बघा इतके वेळ आपण ठेवलं होतं पीठ तरी बिलकुल बुडाला लागलेलं नाही. हे पीठ अतिशय गरम आहे तरी पण मी हाताने मळून घेते, का तर आता इथं थोडं निम्मच राहिलेलं आहे पीठ. आता म्हटलं कुठं कॅरीबॅग आणून त्याच्यामध्ये मळून घ्यावं यासाठी. आणि हाताने सुद्धा मळताना हे बघा जर का तुम्हाला वाटलंच कुठं कोरडं राहिले तर थोडासा पाण्याचा हात घेऊन हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे चटके कमी बसतात अशा प्रकारे, जेणेकरून त्यात कोरडं पीठ राहिलं नाही पाहिजे.
तर पूर्ण पापड हे पट्टी पापड आपले करून झालेले आहेत. आता थोडंसं पीठ मी ठेवलं होतं की बऱ्याचशा मैत्रिणीकडे हे मशीन नसणार आहे, तर मग त्यांनी पापड हे कसे करायचे, तर अतिशय सोपी पद्धत सांगितलेली आहे. आता इथं मी घेतलेलं आहे हे चिप्सचं पॅकेट. तुम्ही इथं मिठाचं पॅकेट जरी घेतलं तरी चालतं. आता कट करताना बाजूने कट करायचं नाही, तर हे बघा साईडनं जे बॅक बाजू आहे ती कट करून घ्यायची, म्हणजे तुम्हाला ती पूर्ण प्लॅस्टिक पन्नी आहे ती तुम्हाला वापरात येते. ह्या दोन्ही बाजूनं कापायचं नाही, तर जो जॉईंट दिसतोय ना तिथून ही पन्नी कट करून घ्यायची. म्हणजे काय होतं, जेणेकरून पूर्ण पन्नी आपल्याला वापरायला भेटते, नाहीतर असं मध्येच ठेवलं ना तर पापडलासुद्धा असं मधून अर्धी चीर पडल्यासारखं होतं. आता हे प्लेन पेपर आपला तयार झाले की नाही बघा, साईडनं कट केला असता तर असं झाला नसता. आता बरोबर तुम्हाला जेवढं लागतंय ना गोल करा किंवा चौकोनी जसं पाहिजे तसं करून घेऊन ह्याच्यावर आपण पापड करून घेऊ शकतो. तर इथं चौकोनी असे कट करून घेतलेले मी पन्नी. आपल्याला इथं गोल पापड करायचे, पण चौकोनी असेल ना पटकन असं उचलायला येतं, त्यामुळे आता हे सेम पन्न्या करून घेतल्यात. ह्याला थोडंसं तेलाचा हात पुसून घ्यायचा आहे, अगदी थोडासा. तर आता आपण ह्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि पीठ जे आहे ते एकदम छान असं झालेलं आहे. तुम्ही सहज अगदी भरभर हे पापड करू शकता कुठल्याही मशीनशिवाय किंवा पुरी प्रेसशिवाय. तर एक सोपी ट्रिक सांगणार आहे, जी की ती प्लेट तुमच्याकडं नसली तरी भांड्याच्या दुकानामधून घेऊन या स्पेशल पापड करण्यासाठी. खूप महागसुद्धा नसते, 30-40 रुपयाला तुम्हाला ती प्लेट, जेणेकरून आपण दुधाच्या पातेल्यावर वगैरे झाकतो ना ती प्लेट खालून थोडीशी अशी जाड असते आणि थोडे प्लेन असते, त्यामुळे पापड हे खूप सुंदर होतात. तर लिंबापेक्षासुद्धा कमी असं घेतलेलं आहे पीठ मी. तर किती साईजचे करायचे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता, पण एवढं साईज एकदम परफेक्ट आहे का तर तुम्हाला हे बघा अशा प्रकारे ही प्लेट भेटते, तुम्ही अशा प्रकारे आणू शकता. तर ही दाबताना हे बघा अशा प्रकारे छान असं दाबून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दाबल्यामुळे एकसारखं असं हे पापड पांगल्या जातो. आता पापड तुम्हाला कितपत जाड किंवा पातळ करायचं, खूप पातळसुद्धा करायचं नाही, खूप ट्रान्सपरंट हे पापड होतात सुकल्यानंतर. तर फक्त कुठेतरी जाड राहू नये ह्या हिशोबाने ह्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे. अगदी पटापट आणि भराभर हे पापड तयार होतात. बघा किती सुंदर आणि मस्त पापड झाले की नाही. तर अशा प्रकारे तुम्ही बिना मशीनचे सुद्धा बनवून घेऊ शकता. आता इथं मी 6 ते 7 तासानंतर हे बघा पापड जे आहे ते अशा प्रकारे खूप लांब लांब झालेत. तर आपल्याला 4 बोटाच्या पट्टी करून घ्यायच्या आहेत, तरीही कढईमध्ये हे पापड बसत नाहीत. खूप जर लांब ठेवले तर तळता येत नाही. बघा अशा प्रकारे बरोबर ह्या साईजचे सगळे पापड आपल्याला तयार करून घ्यायचेत. तर पांढरे शुभ्र झालेत आणि ह्या थोडेसे ओलसरपणा आहे तोपर्यंत पलटून घेतले ना तर असे वाटेसारखे पापड होत नाहीत, असं वाळल्यानंतर सुद्धा व्यवस्थित दिसतात.
आणि तळतानासुद्धा म्हणजे असे प्लेन पापड तयार होतात आपले. काढेपर्यंत हाय असेच ठेवायचे नाहीत सुकतील म्हणून. तर 5-7 तास झाले की ही अशा प्रकारे तोडून घ्यायचे, म्हणजे पलटूनसुद्धा होतात आणि आपल्याला जसं तुकडा पाहिजे तसे, नाही तर बतईनं किंवा कशाने करणं बसण्यापेक्षा. तर बघा एवढे पापड तयार झालेले आहेत एवढ्याशा पिठाचे. तर इथं लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. तर मी एवढे करून घेतलेले आहेत. आता हे पापडसुद्धा बघा किती सुंदर आणि मस्त झालेले आहेत. तळल्यानंतर तुम्हाला कळेल की कितपत पापड हे फुगतात किंवा फुलतात. तर आता वाजलेले आहेत 5 ते 5:30 वाजलेत. 5:30 वाजता एका दिवसामध्ये हे पापड इतके सुंदर सुकतात का नाही बघा. तुम्हाला वाटलं का एवढे ट्रान्सपरंट आणि मस्त पातळ पापड तयार होतील ह्याच पिठापासून? तुमच्याकडे मशीन जरी नसेल ना, मी दोन्ही पर्याय सांगते, जेणेकरून ज्या मैत्रिणीकडे मशीन आहे त्यांनाही यावेत, ज्यांच्याकडे मशीन नाही त्यांना करता येतील ह्या हिशोबाने. तर असे पापड केल्यानंतर खूप चवीला म्हणजे परफेक्ट असे लागतात हे पापड. मी टोपलीमध्ये भरून घेतलेले आहेत. आता आभाळ थोडंसं आलं किंवा अंधार पडल्यासारखे झालेत ना, म्हणून ते थोडंसं पिवळसर दिसतात. अगदी पांढरी शुभ्र झालेले आहेत हे पापड. तर मी म्हटलं नव्हतं का तुम्हाला की आभाळ आल्यामुळे किंवा रात्रीचे व्हिडिओ शूट करायला थोडंसं परेशानी होते. परत मी दुसऱ्या दिवशी तळायला घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे टोपलीत ठेवून घेतलेले आहेत पापड. अगदी पांढरे शुभ्र आणि ट्रान्सपरंट हे पापड दिसतात आणि तितके सुंदर झालेत बघा. अशा प्रकारे सुद्धा 4 बोटावर बसतात आणि उभं धरलं तरी 4 बोटावर. तर पाव किलोमध्ये 100 पापड बसतात 4 बोटाच्या पट्टीची घेतली तर. तर हे आपले अर्धा किलो पिठापासून अर्धा किलो आणि 2.5 छटाक पापड झालेले आहेत. तर तुम्हाला बनवताना याचा अंदाजसुद्धा येईल आणि तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असेल तरी प्रमाण कळेल व्यवस्थित. तर बघा किती सुंदर आणि मस्त हे पापड दिसतात. तर इथं आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. कढईमध्ये थोडंसं तेल जास्त घ्यायचं आहे. थोडासा तुकडा कधीही पापड तळताना चेक करायचा आहे, म्हणजे आपलं पापड एकसुद्धा वेस्ट जाणार नाही. तरीही तेल थोडंसं गरम न होता मी एक तुम्हाला पापड तळून दाखवते म्हणजे कशा प्रकारे होतो. आता तेल व्यवस्थित गरम झालेलं नाही बघा. पटकन हे जर तुकडा वरती आला असता तर समजायचं होतं की तेल गरम झाले परफेक्ट, पण इथं तेल गरम न झाल्यामुळे काय प्रॉब्लेम होतो हे दाखवते. तर हे पापड पटकन बिलकुल फुगत नाही आणि ह्याला फोड्या फोड्या आल्यासारख्या येतात आणि साईज ह्याची 4 पट होते ना तर 2 पटसुद्धा हे पापड फुलल्या जात नाही. म्हणजे इथं आपला प्रॉब्लेम झाला आहे फक्त तेलाचा. आणि बऱ्याच मैत्रिणी काय म्हणतील की इथं आपलं बनवण्यातच चूक झाली, तर बिलकुल तसं नाही. हा सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो, जेणेकरून तेल कडकडीतच गरम असायला हवं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर मीडियम गॅस करून आपल्याला पापड तळायचे. बघा याला फोड्या आल्यात की नाही, म्हणजे आपण तेल अगदी थोडं गरम झालं तर तेव्हाच पापड टाकला. आता बऱ्यापैकी तेल गरम झालेलं आहे. मी मोठा गॅस केला होता आणि मोठा गॅस केल्यानंतर तेल छान गरम झाल्यानंतर मीडियम करून घेतलेला आहे. मोठा जर ठेवला तर पापड, तर आता बघा हे पापड टाकल्यानंतर असं झाऱ्याने थोडंसं दाबून घ्यायचं, अगदी पटकन हा पापड छान असा फुलला जातो.
आणि काढताना लगेचच काढायचं आहे, नाहीतर पिवळसर रंग येतो ह्या पापडाला. तर आता आपण दुसरा पापड टाकून बघूया. थोडंसं झाऱ्याने असं प्रेस केलं ना तर असं प्लेन पापड तयार होतो, म्हणजे असा वाकडा तिकडा होत नाही तळताना. हे बघा अशा प्रकारे. तर तेलातून बाहेर काढला ना तर पटकन कोरडा पापड होतोय, बिलकुल तेलकट होत नाही, चवीला तर भन्नाट असं झालेलं आहे. आणि मिठाचं प्रमाण परफेक्ट झालं ना तर मग तुम्ही कुठलंही काही टाका, पण मीठ व्यवस्थित नसेल तर चव लागत नाही. त्यामुळे मिठाचं प्रमाण व्यवस्थित असणं तितकंच गरजेचं आहे. आता मी 2 पापड टाकलेले आहेत. दोन्ही पापड टाकल्यानंतर हे बघा अशा प्रकारे एकदम पांढरे शुभ्र आणि मस्त, आणि याच्यातलं तेल एक ना एक निघेल पटकन असं अशा प्रकारे हे काढून घ्यायचं आहे. अगदी दुधासारखे पांढरे शुभ्र किंवा कापसासारखे हे पापड झालेले आहेत. तर तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये हे पापड बनवून विकू शकता किंवा घरी खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. आणि मी म्हणत नाही की लगेच व्हिडिओ पाहून तुम्ही कमेंट करा, तर रेसिपी केल्यानंतर तुम्ही कमेंट करा. आणि तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून व्हिडिओ पाहता हे कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल की आपले व्हिडिओ कुठून कुठून पाहिले जातात ते. तर बघू शकता, तर बघा तेलात टाकल्यानंतर हा सुद्धा 4 बोटाचा पापड इतका मोठा फुलतोय. तर मग मोठ्या मोठ्या पापड्या कुठं तळणार आपण, एवढ्या मोठ्या कढईत तेल जास्त टाका किंवा ते पापड तळा, त्यामुळे 4 बोटाचेच पापड बनवायचा आहे, म्हणजे पट्टी बनवायची, म्हणजे तळताना जड जात नाही. पाव किलोमध्ये 100 पापड होतात बघा ह्या साईजचे बनवले तर. तर अशा प्रकारे आपण हे तळून घेऊया. आता हे गोलवाला पापड आपण तळून पाहूया. तर बघू शकता हा पापड इतका नाजूक होतो ना पट्टी पापडपेक्षा सुद्धा पटकन तळला जातो, त्याला तरी थोडासा वेळ लागतो. इतका पातळ हा पापड झालेला आहे आणि दिसायला सुद्धा तितकाच परफेक्ट दिसतो. तर बघू शकता ही लहानपणीची आठवण आहे, जेव्हा आपण शाळेत वगैरे जायचो ना त्यावेळेस शाळेच्या बाहेर हे पापड भेटायचे. आता 1 रुपयाचे 2च पापड भेटतात हे कुठल्या तरी किराणा दुकानामध्ये, पण अशी चव लागत नाही जी की आपण घरी बनवतो अशी. इतकी चवीला खमंग आणि मस्त झालेले आहेत. तर हे पापड बनवून मला कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर आजची ही पापडची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आता एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. तर अगदी खुसखुशीत आणि मस्त असे पापड झालेले आहेत, बघू शकता बिलकुल तेलकट नाही आणि बिलकुल मन भरणार नाही कितीही खाल्लं तरी, इतके सुंदर पापड झालेले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.